आज आपण मस्त पाचक थंडगार सोलकढी बनवली आहे. त्यासाठी 2 ओल्या नारळाचा खीस घेतला आहे. येथे खोबऱ्याचे तुकडेही तुम्ही घेऊ शकता. आता मिक्सरच्या जारमध्ये खोबऱ्याचा खीस घ्यायचा, त्यामध्ये 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडी कोथिंबीर तसेच 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर व आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. आता बारीक केलेले खोबरे गाळणीतून गाळून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्यातील दूध गाळून घ्यायचे. गाळणीवर उरलेल्या खोबऱ्याचा किस पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये घेऊन थोडे पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करायची. नारळाचे दूध काढण्यासाठी अंदाजे 3 ते 3.5 ग्लास पाणी वापरले आहे. हे दूध बारीक गाळणीने किंवा सुती कापडाने पुन्हा गाळून घ्यायचे. चवीपुरते मीठ व 3 ते 4 चमचे कोकम आगळ घालायचे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही येथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी मस्त सोलकढी झालेली आहे. थोडा वेळ थंड करून सर्व करायची.